Good morning everyone, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि मकर संक्रांती आलेली आहे आणि थोडंसं skincare करावं म्हटलं, तुम्हाला दाखवावं काय आपण skincare करतो ते. आणि ॲक्च्युली मी शूट काही करणार नव्हते, लक्षातच नव्हतं. मी आधी सगळा स्वच्छ चेहरा धुवून घेतला आहे बघा. सकाळी की नाही दूध लावून घ्यायचं पहिल्यांदा चेहऱ्याला, जे आपल्याला गरम करायला आणतो ना आपण त्याच्या आधीच थोडंसं दूध काढून ठेवायचं आणि त्यांना स्किनला लावून एक दहा मिनटं ठेवायचं, म्हणजे स्किनचं की जेवढी पण डर्ट मळ असते ना ती सगळी निघून जाते. हा प्रयोग तुम्ही नक्की करा. ते बघा मी दुधाने चेहरा धुतलेला आहे, एकदा वॉश केला आहे. आणि म्हटलं आता मी काय लावते नेहमी दरवेळेला, दर आठवड्यातून एकदा तरी मी हे करतेच, पण एकदा पण शेअर केलेलं नाही, बहुतेक हल्ली हल्ली केलेलं नाही, ह्याच्या आधी बऱ्याच वेळेला केलेलं आहे. चला तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. बघू शकते तुम्ही माझी स्किन कशी झालेली आहे. आता काय बनवते मी, फेस पॅक बनवते, तो कसा बनवते ते तुम्हाला दाखवते मी. ते बघा, फेस पॅक बनवण्यासाठी मी की नाही हे पिकलेलं केळं घेतलंय, थोडंसं फक्त चेहऱ्यापुरतं हवं आहे म्हणून थोडंसं घेतलंय. आणि हे आहे बेसन एक चमचा आणि ही हळद आहे, हे आपल्याला घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर ही कॉफी पावडर आहे, कॉफी पावडर पण अगदी पाव चमचा आपल्याला घालायची आहे. आणि हे सगळं मिक्स करायचं, ह्याच्यामध्ये गुलाबजल घालायचं आहे. तुमच्याकडे गुलाबजल नसेल तर थोडंसं दूध किंवा दही घातलं तरी चालेल. आता ह्याची एक चांगली स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची, आपण हातानेच करायची म्हणजे चांगली मिक्स होते. आता हे आपण लावून घेऊया स्किनला, चेहऱ्याला पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायची. म्हणजे छोटे छोटे केस खूप आहेत समोर, त्याच्यामुळे म्हटलं हे लावावं जरा, आमच्या डॉलूच आहे. आणि मंडळी तुम्हाला सांगायचं म्हणजे मी पार्लरला कधीच जात नाही बरं का, आयब्रोसुद्धा मी घरीच करते. त्या आयब्रोवालीनं थोडेसे माझे आयब्रो खराब केलेले, पण आता थोडेसे शेपमध्ये येत आहेत. आयब्रो पण मी घरीच करते आणि मी पार्लरला कशालाच जात नाही, म्हणजे मी जात नाही, जा जाऊ नये असं काही सांगत नाही आहे मी, पण मी जात नाही, तेवढं परवडत नाही बाबा आपल्याला ते. आणि की नाही आपल्या घरी आपण करू शकतो तर मग कशाला. तर असा पातळ थर लावून घ्यायचा.
घरी आपल्याला खूप काही करण्यासारखं असतंय आपल्या स्किनसाठी, आपण फक्त ते वेळ काढून करत नाही इतकंच. असं गळ्याला मानेला पण लावून घ्यायचं त्याने की नाही. आता मी काही मानेला वगैरे लावणार नाही आहे, पण मानेला पण लावून घ्यायचं त्यानं की नाही चांगलं आपले मान जर अशी काळवंडली असेल ना तर चांगली होते. आता हे आपल्याला एक दहा मिनटं सुकू द्यायचं आणि मग आपल्याला असं छान ओले हात करून रगडून की स्किनला मसाज द्यायचा आहे आपल्याला. आत्ता काहीच करायचं नाही, आत्ता फक्त एक दहा मिनटाला सुकवून घेऊया. तर दहा मिनटं झालेली आहेत आणि सुकलेलं आहे बघा. तर आता काय करायचं, असं पाण्यामध्ये हात डीप करायचे आणि मग आपण असं म मसाज करायला सुरुवात करायची. खालून असं वरती न्यायचं असं, इकडून करताना असं. तर मंडळी, मी काही कुणी एवढी मेकअप आर्टिस्ट किंवा स्कीन केअर एक्सपर्ट वगैरे नाही आहे, पण जे मी करते मी तुमच्याशी म्हटलं शेअर करावं. बऱ्याच जणांना म्हणजे माहिती नसतंय, त्याच्यामुळं मी जे करते माझी स्किन कशी राहिलेली आहे हा माझा चांगला अनुभव आहे, त्यामुळे मी तुमच्याशी हे शेअर केलेलं आहे. कुणी ह्याच्यावरती म्हणजे असं असं घेऊ नये की म्हणजे तू काही मोठी मेकअप आर्टिस्ट आहेस किंवा स्किन हे आहेस, असं कुणी मला समजू नये असं मला वाटते, म्हणून मी बोलते आहे. असं हलक्या हातानं करून घ्यायचं एक पाच मिनटं आणि मग चेहरा धुवून यायचा. मी चेहरा धुवून येते. तर तुम्ही बघू शकता चेहऱ्यामधला फरक. हे माझ्या नाकावरती फक्त माझं नख लागलेलं त्यामुळे तो हा डाग आहे, पण चेहरा बघू शकताय किंवा स्किन बघू शकताय किती अगदी तुकतुकीत होते, सॉफ्ट होते खूप. आणि तुम्ही पूर्ण अंगाला जरी लावून आंघोळ केली ना तरी पण स्किन खूप छान एकदम मऊ होते. असं की नाही सण, एखादा सण असेल काही असेल ना तर आदल्या दिवशी असं सगळं स्कीन केअर करायचं, म्हणजे की नाही दुसऱ्या दिवशी आपला चांगला इफेक्ट चेहऱ्यावरती ग्लो वगैरे दिसतो. चला आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यानंतर आपल्याला लावायचं आहे ॲलोवेरा. ॲलोवेराचं तुमच्याकडे तर झाड असेल ते छोटंवालं पौधा तर ते लावू शकताय तुम्ही, किंवा ॲलोवेरा जेल असेल तर ते पण लावू शकता याच्यावरती. ॲलोवेरा लावल्यानं काय होतं की स्किन अशी चांगली मॉइश्चराईज होते.
आणि हे जवळजवळ मी दहा गेली दहा पंधरा वर्षापासून हेच सगळं काही करते. म्हणजे वेगवेगळे फ्रूट्स घरात असतील किंवा पिठं असतील, जसं आता ह्याचं पीठ, तांदळाचं पीठ, ओट्सचं पीठ, हे सगळं भिजवते आणि ते स्किनला लावते. कधी कधी मसूर डाळीचं पीठ, हे असे सगळे प्रकार करते मी. तर हा ॲलोवेरा आणला आहे बघा मी, माझ्या कुंडीमध्ये खूप सारा ॲलोवेरा आहे. तर असा एक तुकडा घेतला आहे आणि ही वरची सगळ्याची स्किन काढून घेतली आहे आणि ह्याला असं थोडंसं असं हे करायचं आणि ते लावायचं, किंवा तुम्ही हा गर काढून पण लावू शकताय. हे इझी जातं म्हणून मी असंच करते. त्याच्यामध्ये थोडंसं असं नखाने हे करायचं म्हणजे त्याची हे निघते असं चांगला गर. ॲलोवेरा लावल्यानं स्किन चांगली मॉइश्चराईज होते, खूप फरक पडतो बरं का ॲलोवेरानं. ॲलोवेरा असं जे म्हणजे ताजं ॲलोवेरा चांगलं असतं जेलपेक्षा. विकतचं जे आपण आणतो ना त्याच्यामध्ये, मी ते वापरलं आहे कधी, पण केमिकल असू शकतं त्याच्यामध्ये. चला हे पण आपल्याला एक दहा मिनटं ठेवायचं आहे आणि मग आपली स्किन रेडी होईल. दोन मिनटं ह्याला मसाज देऊया चांगला स्किनला. चला आता बघू शकताय तुम्ही स्किन इतकं साधं सोपं आहे. मग आता आपल्याला आता तुम्ही तुमच्याकडे जे मॉइश्चरायझर तुम्ही वापरताय ना ते थोडंसं लावू शकताय, नाही लावलं तरी चालेल पण लावू शकताय, स्किन छान राहते. बरं, दुसऱ्या दिवशी छान मेकअप करता येतो आपल्याला. म्हणजे संक्रांत असेल, काही असेल, सण असेल, कुणाचा बड्डे असेल, लग्न असतील काही, तेव्हा पण आधी असं तयारी करून ठेवली ज्यांनी स्किन आपली तयार असली की मग मेकअप पण चांगला दिसतो आणि छान वाटतंय. बघा टिकली लावली आहे, काहीच केलेलं नाही आहे तरी छान झाली स्किन. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही करून बघा आणि नक्की कमेंट करा.